प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळाचे अभिजीतदादा कदम ज्युनियर कॉलेज पलूस व कराडची सुप्रसिद्ध श्री अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने गेले 7 वर्षापासून यशस्वीरित्या सुरू असलेली श्री समर्थ IIT and medical अकॅडमीमध्ये इयत्ता 10वी पास असणाऱ्या व शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये 10वीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. माफक फीमध्ये दर्जेदार शिक्षण देणारी JEE, NEET, MHCET, NDA, AFMC या विविध स्पर्धा परीक्षांची परिपूर्ण तयारी करून घेणारी पलूस तालुक्यातील एकमेव व नामांकित असलेल्या श्री समर्थ ॲकॅडमीमध्ये आजच आपला प्रवेश निश्चित करा. संस्थेचे अध्यक्ष श्री सुहास सूर्यवंशी पुदाले, शैक्षणिक संचालिका सौ संजीवनी सूर्यवंशी पुदाले, प्राचार्य श्री जी. बी. डुबल सर, समन्वयक श्री एस. आर. पवार सर या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली श्री समर्थ अकॅडमीने आपल्या उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवली आहे.